New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे गावभागातील जगताप तालीमजवळ पूनम कुलकर्णी यांचं ब्युटी पार्लर आहे. या ब्युटी पार्लर परिसरात वाढदिवसानिमित्त 15 जुलै रोजी रात्री फटाके वाजवले जात होते. यावेळी कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजवण्यास सांगितल्याच्या रागातून पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार, यश भिसे, रोहित आसाल, आरसलान सय्यद यांच्यासह 6 जणांनी शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्याने वार करून कुलकर्णी यांना गंभीर जखमी केलं. तसेच ब्युटी पार्लर शेजारील दुकान, शौचालयाचेही नुकसान केलं होतं. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी यापैकी सलमान नदाफ याला बेंगलोरला जाण्यासाठी शिरोलीत बसमध्ये चढताना फिल्मी स्टाईलनं अटक केली, तर अविनाश पडियारला वडगावमधून आणि अनिकेत पवार याला टाकवडेतून अटक केली. दरम्यान संशयितांपैकी यश भिसे आणि रोहित आसाल या दोघांना यापूर्वीच अटक केली आहे. या सर्व संशयितांना आज न्यायालयानं 22 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील 6व्या संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत.